हे खूप मोठं आहे, ऑपॉर्च्युनिटीज फार आहेत. प्रत्येक टप्प्याला माणूस काहीतरी नवीन शिकत जातो. अकरावीच्या मुली आहेत इथे, तुम्ही नवीन नवीन आता तुमच्या आयुष्याची सुरुवात इथे झाली आहे समजा. तुम्ही नवीन नवीन परिवारातून बाहेर पडला आहात, ह्याचा दुरुपयोग करून घेऊ नका. बहुतांशी आपण जेव्हा बघतो मुलं वाया जाण्याचं कारण अकरावी ठरतं. अकरावीला आपण तेवढं महत्व देत नाही जेवढं आपण बारावीला देतो. पण अकरावी हा आयुष्याचा पहिला तुमचा टप्पा आहे. हा टप्पा जर तुम्ही नीट केलात तर माझ्यापेक्षा जास्त शिकली आहे ह्याचा मला अभिमान आहे. आणि माझी बायको माझी बायको माझ्यापेक्षा जास्त कमवते त्याचाही मला खूप अभिमान आहे. आज मला आठ महिन्याचा पोरगा आहे आणि मी जेव्हा त्या मुलाकडे बघतो तेव्हा मला असं आतून वाटतं की माझ्या पोरांनी माझ्या बायकोचे गुण घेतले पाहिजे. हे केव्हा होतं? जेव्हा तुम्ही शिक्षण घेतात, जेव्हा तुम्ही अचीव्ह करतात. अचीवमेंट काही असू शकते, खेळामध्ये असू शकते, राजकारणामध्ये असू शकते, अभ्यासामध्ये असू शकते. हे जग फार मोठं आहे. आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आई वडिलांकडून, ग्रामीण भागामध्ये जास्त करून आई वडील काय म्हणतात, बाळा डॉक्टर हो किंवा इंजिनियर हो. मी स्वतः एक इंजिनियर आहे, पण मी जे करतो त्याच्याशी माझ्या शिक्षणाचा काही घेणं देणं नाही. कारण शिक्षण हे तुम्हाला एक आत्मविश्वास देतं, एक दृष्टिकोन देतो. त्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला काय करायचंय ते दृष्टिकोन जपासून ते तुम्ही भविष्य घडवू शकता. माझी आईचं जेव्हा लग्न झालं, माझे वडील एक कलेक्टर, पण माझ्या वडिलांनी हे निश्चित केलं की माझ्या आईनी बारावी केली, बारावी नंतर त्यांनी ग्रॅज्युएशन पण केलं. आम्ही लहान होतो, आईच्या पेपरला आम्ही आईला सोडायला जायचो. आमच्या आईने ग्रॅज्युएशन केलं आणि आई तिथेच थांबली नाही, तिने मास्टर्स केलं. आज मी माझ्या आईला बोलू शकत नाही, उलटून बोलू शकत नाही, तुला काय कळतं? कारण माझे जाते तेव्हा ते तुम्हाला ती तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होईल. आज आपण बघतो भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू, महिला आहेत. त्या कष्ट करून, त्या शिकून, त्या उच्च शिक्षित आहेत. खूप कष्टातून त्या आज भारताच्या प्रथम नागरिक आहेत. हे मी तुम्हाला का सांगतोय, कारण उद्या कोणी मुलांनी किंवा कोणी येऊन, नातेवाईकांनी येऊन तुमचं काय काम आहे, फक्त घर चालवायचं हे तुम्हाला सांगू नये. हे तुमच्याकडे अफाट उदाहरण आहे. आज ऑलिम्पिक सुरू आहे. ऑलिम्पिकमध्ये भारताने तीन मेडल जिंकले आहेत, त्याच्यामधून दोन मेडल हे एका महिलेने जिंकलेले आहेत.